अरे असं काय करायला लागलं मला आता कुठं?
चल बस झालं, लय दिवस सहन केलं तुझं. तुला जिकडे राहायचं तिकडे राह. नुसते घरात बसून राहायचे, तिला थोडी मदत पण करता येत नाही, काही नाही. हा,
अरे कुठं आता पाहुणा रावळ्याच्या दारात तरी जाऊ मी.
पाहुणा रावळ्याच्या दारात जाय नाही तर रस्त्यावर जाय, एखाद्या मंदिरात राह नाही तर आश्रमात. मला काही सांगू नको, कळालं का? लय सहन केलं तुझं, लय ऐकलं आम्ही आजपर्यंत.
अरे मी तुला आता लहानपणापासून तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलाय ना.
उपकार नाही केले, सगळेच जण करते ते जगातले सगळे आईबाप करते, कळालं का?
सासूबाई हे नाटक नका दाखवू आता तुम्ही आम्हाला. बस झालं आता. आणि आता आमच्या आयुष्यात ना विष नका घालू बरं.
अगं कुठली तरी आई अशी लेकाच्या संसारात विष घालेल का?
अरे मग काय करते तू? दुसरं काय केलं सांग ना. हम्म
आणि बस झालं, आम्ही सांभाळलं ना इतके दिवस.
अरे एवढे मोठं मी प्रॉपर्टी कमवले होते ना, मला कुठं बी एका कोपऱ्याला जागा द्या रे, नका जाऊ देऊ कुठं मला,
नाही जागा बिगा काय नाही इथं, चल बरं तू, बस झालं, चल.
हे
नाही नाही नाही
नको मला कुठं बी, मी
ब- बस
काय काय
इथंच बसते.
शांत बसा जरा तुम्ही.
नाही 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 इथं नको अजिबात
नाही मला
नाटक करता.
नाही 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 राहायचं तुझी, नाही नाही अजिबात नाही इथं चालणार ते.
अरेंजण्यात जागा द्या रे, बाथरूमच्या कडेला तरी जागा द्या.
तुला जिकडे राहायचं तिकडे राहायचं. चल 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 बरं, बस झालं.
अरे मी इथंच थांबते, नका मला लावू तुला.
नाही चल, तुला जिकडे.
अरे दादा, ए दादा,
हा
अरे दादा,
तायडे, आणि तू कस का रडायला काय झालं तुला? ए थांब थांब शांत, रडायला काय झालं तुला? हा
अरे माझ्या लेकाने सुनाने मला बाहेर काढले कुठं बी जा म्हणून.
काय? अरे का मूर्ख निघाली ती अवलाद. हा मी तुला म्हणत होतो तायडे की समोरचं ताट दे पण बसायचा पाठ देऊ नको, पण तू ऐकलं नाही. माझा लेक माझा लेक माझा लेक सगळं त्याच्या नावावर करून टाकलं. पाहिलंच ना आता हे. रात्री कुठे होतीस?
तिथंच होते बाजूवाल्याच्या जिन्याखाली.
अगं मग रात्रीच यायचं ना तू, शेजारी काय थांबलं? हा हे बघ, तू काही काळजी नको करू, तुझा भाऊ जिवंत आहे अजून, तुला सांभाळायला मी समर्थ आहे.
अरे
काय काही काळजी नको करू. हा काही खाल्लंस का?
नाही, जेवायलाच दिलं नव्हतं त्याने हाकलून दिलं.
हा अगं रडू नकोस बरं. कसं आहे माहिती का, हे घर जसं माझं आहे तुझं पण घर आहे. हा बरोबर आहे का नाही?
अरे दादा, पण वहिनी
अगं वहिनीची चिंता नको तू करू, मी आहे तिला, मी सांगतो काय सांगायचे. तू चल बरं आधी आतमध्ये. हा तू चल आतमध्ये.
वहिनी कुठे गेल्या?
हा येईल ती आता, थांब जरा. हा बस तू. अगं तू हळू बोल ना, तुला काही कळतंय का काही? अगं तू शांत बस, मला बघ, तू तू शांत बस तू. तायडे, ए तायडे, अगं तायडे, अगं थांब, आपण काहीतरी मार्ग काढू.
अरे दादा,
तू तू काळजी नको करू, मी मी बोलतो त्याशी, थांब.
दादा तुझ्या चांगल्या संसारामध्ये मला नको ढवळाढवळ करायला ठेवून घेऊ.
अगं अगं काही काळजी नको करू, मी तिला बोलतो, तू शांत राहील जरा, रडू नकोस तू, शांत राह. चल बरं घरात तू. हा
जाऊ दे, माझं नशीबच असं असेल तर रस्त्यावर भीक मागून खाईल, कुठं बी राहील.
अगं अगं
माझ्या लेकराने मला घराबाहेर काढलं, तुझ्या घरात नको मला.
अगं हो, आपण मार्ग काढू, त्याला काहीतरी बोलू काहीतरी.
परमेश्वराच्या मनात असेल ते होईल आता माझं.
अगं माझं ऐक ना तू. हा
काय ऐकू तुझ्या घरामध्ये दादा, मी नाही बघू देत. मला वहिनी बोलायला नाही देत, मी जाते.
आता अगं पण ऐक ना. ए हा आ
दादा माझं पाय वळत नाही बघ या घरातून मी, पण मी कुठं जाऊ आता?
आ
मला जाऊ दे, जिकडं जायचंय तिकडं जाते मी.
मी बोलतो तिला.
नको ना.
हा ऐक ना, हे ए तायडे, अग मी बोलतो तिला. काय करावं बाबा आता या दो अवघड आहे बाबा.
अ दादा दोन रुपये द्या ना मला. अ दादा मला पाच रुपये द्या ना. द्या ना हो, माझ्या पोराने मला बाहेर काढले घराच्या. अ दोन रुपये द्या ना, पाच रुपये द्या ना. ओ ताई द्या ना, दोन रुपये द्या ना, द्या ना बाबा. ए भैया दोन रुपये दे ना. दे.